तर पहा, कवितेचं नाव आहे सांगा कसं शिकायचं. सांगा कसं शिकायचं, शिकत शिकत की कुडत कुडत, तुम्हीच ठरवा सांगा कसं शिकायचं. माणूस म्हणून तुमची गरज कोणीतरी जाणतंय ना, माणूस म्हणून तुमची गरज कोणीतरी जाणतंय ना, शिकण्याची प्रेरणा तुमच्यासाठीच ठेवतंय ना. मेंदूचा बूच आवळायचा की सैल करायचा तुम्हीच ठरवा, सांगा कसं शिकायचं, शिकत शिकत की कुडत कुडत. जागतिक स्पर्धेत जेव्हा काही समजत नसतं, जागतिक स्पर्धेत जेव्हा काही समजत नसतं, तुमच्यासाठीच कोणीतरी भविष्यवेधी शिक्षण घेऊन उभं असतं, तुमच्यासाठीच कोणीतरी भविष्यवेधी शिक्षण घेऊन उभं असतं. निरुपयोगी व्हायचं की उपयोगी व्हायचं तुम्हीच ठरवा, सांगा कसं शिकायचं, शिकत शिकत की कुडत कुडत. कामाचे टप्पे असतात हे अगदी खरं असतं, कामाचे टप्पे असतात हे अगदी खरं असतं, आणि स्वपातळी कठीण असते हे काय खरं नसतं. उदासीन होऊन रडायचं की स्वयंप्रेरणेने उडायचं तुम्हीच ठरवा, सांगा कसं शिकायचं, शिकत शिकत की कुडत कुडत. माझे विद्यार्थी असर पातळीवर आहेत असं सुद्धा म्हणता येईल, माझे विद्यार्थी असर पातळीवर आहेत असं सुद्धा म्हणता येतं, माझे विद्यार्थी पिसा पातळीवर आहेत असं सुद्धा म्हणता येईल. असर म्हणायचं की पिसा म्हणायचं तुम्हीच ठरवा, सांगा कसं शिकायचं, हा शिकत शिकत की कुडत कुडत, सांगा कसं शिकायचं, शिकत शिकत की कुडत कुडत तुम्हीच ठरवा.